Murtijapur police उपविभागाच्या कार्यक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या पिंजर पोलिसांनी निहिदा येथून गुरुवारी रात्री सुमारे 25 किलो गांजा जप्त करून दोन्ही आरोपींना मुद्देमालासह अटक केली आहे. त्यांच्या विरुद्ध NDPS कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पिंजर पोलिसांनी एका खबऱ्यामार्फत फंटर पाठवून ही धडाकेबाज कार्यवाही केली आहे. पिंजर पोलिसांनी केलेल्या या धाडसी कार्यवाहीमुळे पोलिसांचे कौतुक करण्यात येत आहे. पिंजर ठाण्याचे पोलीस गुरुवारी रात्री नाकाबंदी करीत असताना त्यांना एका खबऱ्यामार्फत ग्राम निहिदा येथे गांजा असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी वेशभूषा बदलून निहिदा गाव गाठले. गांजा विक्री करणाऱ्या तस्करांसोबत सौदेबाजी सुरू असतानाच पिंजरचे ठाणेदार महादेव पडघन, बीट जमादार राजू वानखडे, अभिजित सिरसाट, श्रीकांत आजल सांडे आकोटकर यांनी गांजा तस्करावर झडप घातली. जवळपास 25 किलो गांजा हस्तगत करून दोन आरोपींना ताब्यात घेतले. सदर गांजा निहिदा ते जमकेश्वर मार्गावर पकडला. पवन अजाब जाधव वय 32 वर्ष, दिगांबर प्रभाकर वक्टे राहणार निहिदा असे आरोपीचे नाव असून गांजा तस्करांनी 2-2 किलोचे विटासारखे पॅकेट बनविले होते. या दोन आरोपीकडून 24 किलो 620 ग्रॅम अंमली पदार्थ माल जप्त केला आहे. दोन्ही आरोपी विरुद्ध NDPS कलमान्वये गुन्हा दाखल केला. शुक्रवारी 23 जुलै रोजी आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे. पिंजर पोलिसांच्या या धाडसी कार्यवाहीमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले असून सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा पिंजर पोलिसांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली आहे. ही कार्यवाही मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पिंजरचे ठाणेदार महादेव पडघण, पोलीस उपनिरीक्षक करुणा माहुरे, बीट जमादार राजू वानखडे, विकास राठोड, श्रीकांत आजल सांडे, अभिजित सिरसाट, भगवान मात्रे, सुदाम राठोड, मुकेश जाधव, गोपाल आकोटकर, नागेश ठाकरे, ज्ञानेश्वर राठोड यांनी केली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.